नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस. मी आलेलो काही शेतकरी वर्ग आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. जे आता कांद्याचे भाव जे आहेत ते खूपच कमी झालेले आहे, शेतकऱ्याच्या खर्च देखील निघत नाही आहे. सो खूपच बिकट परिस्थिती आहे. जी काही कांदा निर्यात बंदी म्हणा किंवा जे काही रा धोरणे आहेत सरकारची, त्याला ही सर्वस्वी जबाबदारी स्वीकारावी लागेल सरकारला आणि काहीतरी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याची आता गरज पडलेली आहे, कारण की अतिशय वाईट परिस्थिती आहे, खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा. आणि एकरी माझ्या मते आपण आता शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत त्यांना खर्च किती लागतो. आणि आता नमस्कार दादा, मला एक सांगा, साधारण आपल्याला कांदा जेव्हा आपण पिकवतो तेव्हा आपल्याला किलो मागे साधारण किती खर्च येतोय तुम्हाला?
एका किलो
पंधरा मिनिमम धरून घ्या.
हा, पंधरा सर्व खर्च पंधरा रुपये खर्च आहे. आणि आज सध्या काय भाव चालू आहे?
हजार ते बाराशे.
चांगला कांदा, चांगला कांदा, हा हा एक्झॅक्टली
चांगल्यातला चांगला कांदा बाराशे पर्यंत.
बाराशे रुपये. चा- हा, सो असं कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो. अं, चांगला कांदा तुम्ही बारा तेरा रुपये म्हणताय, त्यात डागी पाचशे सहाशे पकडा. जर ॲव्हरेज पकडला तुम्ही तर कांद्याला प- पडतोय भाव सहाशे ते सातशे रुपये, बरोबर ना? खर्च तुमचा आहे पंधरा रुपये किलो. सो घरघालू धंदा होतोय. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे, जर तुम्ही काय पिकवलं नसतं तर फायदाच झाला असता, बरोबर आहे की नाही?
पाऊस पण भरपूर.
एक्झॅक्टली.
टाकले ते राहिले.
ते तर निघतच नाही आहे.
बाकी राहिले असते.
सर्वात पहिली गोष्ट सर, कांदा काढताना खूप अवकाळी पाऊस होता. महिना दीड महिना पाऊस चालला.
बरोबर.
कोणाच्या प- घोड्या पाण्यात होत्या, कोणाच्या उपटून एवढं झाकायला तर परवडलं नसतं सर.
कांद्यामुळे शेतकरी कर्जबाजारी
काही उपटलाच नाही.
एक्झॅक्टली.
उपटला नाही म्हणजे खर्चच निघाला नाही सर. आणि जो आणलेला आहे
ज्यांनी उपटला, आता एकरी दहा हजार रुपये जर खर्च याला वीस हजार रुपये खर्च दिले शेतकऱ्यांनी एकरी उपडायला आणि डबलचे पैसे देऊन कांदा काढला आणि आता कांद्याला भाव नाही.
बरोबर.
आणि तो स्टोअर राहणार नाही सर.
माणसाने चार एकर कांदा
फेकून द्यावा लागला, कांदा फेकून द्यावा लागला, काही शेतकऱ्याला फेकून द्यावा लागला.
मी स्वतः आठ एकर उत्पादक होतो. मी दोनच एकर काढलेला आहे. बाकीच्यावर मी स्वतःने नागरटी केलेली आणि रोटर मारलेले आहे. पावसाअभावी, मजुरांअभावी नाही हातात आला. जो आला तो सुद्धा इतक्या रावण्या करून भरावा लागतात आणि तर खूप
त्यामुळे शेतकरी सगळे कर्जबाजारी होऊन गेले. आत्महत्या करायची वेळ आणि करून राहिले शेतकरी आत्महत्या करून राहिले.
सरकारचं धोरण आणि शेतकऱ्यांचं
शासनाचा याच्याकडे शेतकऱ्याकडे लक्ष नाही. इलेक्शन झाला का इलेक्शन पुरतं बोलता, इलेक्शन झालं का शेतकऱ्याचं नाव काढत नाही. फक्त अन्नदाता म्हणता, अन्नदाता म्हणता आणि त्याला स्वतःला अन्न खायला मिळत नाही, एवढं पिकत नाही त्याला.
तेवढे पुरतं वांगे दाखव.
अतिशय
खर्च करून शेती गहाण ठेवून लोक शेत्या करून राहिले.
जर
शेतकऱ्याचा आज सरकारचं शासन अजिबात ध्यान नाही. इलेक्शनाकडे पाठपर्यंत
कंट्रोल बी चांगला भेटत
या अतिशय संतप्त भावना आहेत. अं, दादा, म्हणजे तुमचं वय काय आहे काका?
माझं बहात्तर वय आहे.
बहात्तर वय आहे. बहात्तर वर्षाचे बुजुर्ग शेतकरी आज त्यांच्या व्यथा मांडताय. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने त्वरित लक्ष घालणं अपेक्षित आहे आणि गरजेचं आहे.
माझा पाच लाख रुपये खर्च झालाय आठ एकर कांद्यामध्ये पाच लाख रुपये खर्च केला आहे. रोटर मारल्यापासून मजुरी लावण्यापासून रोप टाकण्यापासून खर्च निघणार नाही या वर्षी नाही निघणार खर्च.
खर्च तरी निघतो की नाही डाऊट आहे.
मागच्या वर्षी त्यांना इलेक्शन होतं म्हणून
कसं असतं हे सायकल असतं. आता हे यांनी काकांनी पाच लाख आता उदाहरण घेऊया. जर त्यांना जर कांदा विकून जर तीन लाख रुपये खर्च आलेला आहे, त्यांनी पाच महिने इथे इन्व्हेस्ट केलेले आहे, त्यांना पुढचं पीक लावायचं आहे, पीक लावायला त्यांना परत खर्च करायचा आहे, हा परत खर्च काढायचा आहे.
पैसा नाही, कर्जबाजारी होऊन.
म्हणजे पाच लाख लावून जर त्यांना तीन लाख मिळत आहे, परत ते दोन लाख तर जाऊ द्या, त्यांना प्रॉफिट झालं असतं तर ते पुढच्या शेताला काहीतरी लावतील ना पिकाला. सो त्यांना कर्ज काढणं आलंच, क्रमप्राप्त आलं. आणि मग असं कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, तो सो शेतकरी का कर्जबारी होतो हे हे याचं महत्वाचं कारण आहे.
बँकेचं कर्जच फेडू शकत नाही.
सो कमाल जो आहे, जे आपण नेहमी म्हणत असतो की काहीतरी कमा एक काहीतरी निर्धारित अ, भाव नक्की मिळाला पाहिजे, ठरवून द्यायला पाहिजे, खूप गरजेचं आहे.
भाव ठरवून द्यायला पाहिजे.
एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, एक उदाहरण सांगतो.
फक्त बोलता.
गेल्या पंधरा वर्षापूर्वी जर एक युरियाची गोणी असेल, ती जर आज शंभर रुपयाला मिळत असेल तर तिचा आज किंमत दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये झालेली आहे.
आणि पंचेचाळीस रुपये किलो.
आणि तेच सांगतो तुम्हाला, गेल्या पंधरा वर्षापूर्वी कांद्याचा भाव हा हजारच रुपये होता आणि परत पंधरा वर्षापूर्वी पण एक्झॅक्टली भाव वाढायला पाहिजे होता.
पाच पट भाव वाढून गेला, पाच पट.
ज्याप्रमाणे शेताच्या ज्याप्रमाणे-
युरियाचा भाव वाढला आणि त्याची क्वांटिटी कमी झाली.
कमी झाली, पंचेचाळीस किलो झाली.
एक्झॅक्टली त्या प्रोफेशन त्याच पद्धतीने व्हाईस वर्सा शेतकऱ्याचा जो उत्पादक जो आहे त्याचा खर्च देखील वा- अं, म्हणजे वाढतोच आहे, परंतु त्याचा जो माल आहे त्याला काही भाव मिळत नाहीये. सो हे खूप चिंतेची बाब आहे.
याची सगळी जबाबदारी शासनाची आहे, याला शासन जबाबदार आहे.
सरकारला काय सांगाल तुम्ही, तुमच्या काय अपेक्षा?
हो, आणि सर्वात बाहेरच्या मार्केटपेक्षा
कमीत कमी दोन हजार रुपये कांदा व्हायला पाहिजे. थांबा. कमीत कमी दोन हजार राहिला तर शेतकऱ्याला दोन रुपये दोन रुपये मिळ- मिळतील फक्त.
दोन रुपये पैसे मिळतील,
उत्पादन खर्च बारा रुपये पडून गेलाय आणि इथं दहा रुपये जात आहे.
जास्तीत जास्त दोन रुपये मिळतील. हा, मी तेच म्हणतो ना मग.
इथपर्यंत आले, इथपर्यंत आणता आणता त्याला पंधरा रुपये किलोचा खर्च आहे.
एक्झॅक्टली तोच विषय झाला आमचा.
नाही ते दादा बोलले
हा, पंधरा रुपये खर्च खर्च आहे.
रुपये किलोचा खर्च.
हो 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 आणि जर तुम्ही ॲव्हरेज पकडला, ॲव्हरेज जर पकडला ॲव्हरेज जर पकडला तुम्ही गोल्टी सहाशे रुपये पकडा तुम्ही आणि हा बारा रुपये पकडा, ॲव्हरेज तुम्हाला सातशे ते सातशे आणि प्लस तुमचं जे घटतंय ते तो भाग वेगळा, जो सडला आहे तो वेगळा. एक्झॅक्टली.
अर्धा कांदा चाळीसच्या बाहेर फेकून
सो ॲव्हरेज जर पकडला तुम्हाला कांदा अं, शेतकऱ्याला सात सहाशे ते सातशे रुपयाचा वर काय भाव मिळत नाहीये, बरोबर. आणि खर्च आहे पंधरा रुपये. सो किती वाईट परिस्थिती आहे.
द्यायची बुवा असं.
मे महिन्यामध्ये
पंधरा पेक्षा अधिक सांगितलं तरी चालेल सर, पण कमी नाही.
कमी नाहीये, कमी नाहीये.
हे फक्त मिनिमम तो भाव सांगितला सर.
वाईट परिस्थिती आहे नक्कीच. याच्यातून जे शेतकऱ्यांच्या खरंय खरंय.
शेतकरी संपून जाईल याच्यामुळे.
आणि हा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, तो जगला पाहिजे.
एक वर्ष एक वर्षात जर लॉस आला शेतीमध्ये तर पुढचे दोन वर्ष शेतकऱ्याला रिव्हर्स.
उभत नाही.
आता इथे एवढे लोक आहेत ना, एखाद्याने सांगायचं माझ्यावर कर्ज नाही आहे बुवा, असं एखाद्याने सांगायचं.
खरंय, खरंय,
सगळे कर्ज बाजारी आहे. एक आहे, प्रत्येकाला इज्जत आहे, इज्जतमुळे तो झाकून ठेवतो एवढं
हो, सरकार अजिबात लक्ष द्यायलाच तयार नाही ना.
सरकार फक्त वर वर सांगतं, दिवसा लाईट देऊ, अमुक करू, तमुक करू.
कृषी बरं का, लाईनचा प्रॉब्लेम आहे.
सीझन मध्ये शेड्यूल त्यांचा सहा तास असतो.
आता चार तास लाईन मिळते, त्याच्यात तीन वेळा जाते लाईन, चार तास बी पूर्ण मिळत नाही.
ते पण complete नाही.
आणि तुम्हाला चोवीस चोवीस तास लाईन देऊ.
सहा तास सहा तास मध्ये पण कम्प्लीट नाही. म्हणजे पाच पाचच तास राहतो.
हा.
पत्ता खेळ राहिला तो.
कृषी मंत्री नाही बरोबर.
हो साहेब, मी काय म्हणतो, याच्यामध्ये नुकसान कोणाचं आहे?
या अशा कृषी मंत्र्याला या शेतकऱ्याला बरोबर कशा बोलवलं याला?
याच्यात तुम्हाला मी थोडक्यात उदाहरण देतो.
अहो, त्याला शेतातलं जर ज्ञान नाही त्याला मंत्री बनवून दिलं.
की शेतकरी- बरं का? याच्यामध्ये शेतकऱ्याचं पण नुकसान आहे आणि खाणाऱ्याचं नुकसान आहे.
खाणाऱ्याचं नुकसान
आणि जो विक- विकत घेणारा आहे तो कोणत्या पद्धतीमध्ये विकतो आणि तो पुढे कुठे घेऊन जातो, कसं घेऊन जातो, याचं थोडंसं काहीतरी माहितीचं मूल्यमापन केलं पाहिजे कुठेतरी.
धोरण पाहिजे.
म्हणजे खाणारा पण मग खाणाऱ्याला माग भेटतंय आणि इथून शेतकऱ्याकडनं कसं काय स- स्वस्त घेताय?
काहीतरी चुकतंय, काहीतरी सिस्टम बदलली पाहिजे.
हा? याच्यामध्ये कुठेतरी शासनाने आता माहिती आहे का, प्रशासनाने याच्यातली
हस्तक्षेप करायला
काही सगळ्यात जबाब सगळ्यात शासन जबाबदार आहे, शासन जबाबदार आहे याला.
कुठलीतरी जबाबदारी घेतली गेली पाहिजे. मग खाणाऱ्याला पण महाग भेटतंय शहरामध्ये, माहिती आहे का, चाळीस मग
आहेत शेतकऱ्यांच्या संतप्त भावना.
जबाबदार भाजप सरकार आहे जास्त.
सरकार याच्याकडे लक्ष देईल अशी आशा करूया. आणि सरकार जो आपला हा शेतकरी आहे, जो अन्नदाता आहे, ज- जगाचा सर्वांचा पोशिंदा म्हटला जातो, त्याला न्याय मिळेल अशी आपण आशा करूया.
न्याय मिळाला पाहिजे.
या व्हिडिओच्या माध्यमातून जरा व्हिडिओ जर सरकारी दर्गापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करतो. जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओ व्हिडिओला आणि या शेतकऱ्यांच्या जो भावना आहे त्या सरकारी दरबारी पोहोचल्याच पाहिजे आणि सरकारी शेतकऱ्याला जाय तो न्याय मिळालाच पाहिजे.
पोचवा बुवा त्याला. मुख्यमंत्री पर्यंत जायला पाहिजे.
येस, न्याय मिळालाच पाहिजे अशी आशा व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.